हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना आणि मजेत असायला पाहिजे. सकाळी बघा इतका काळोख होता, नेमकं 6:30 वाजले की आम्हाला उजेड उजेड हळूहळू होत राहतो. सो सकाळी 5 वाजता माझी मॉर्निंग झाली होती आणि सकाळ सर्व काम फटाफट आवरून घेतले, कारण की आज होता मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार. सो अक्षतला सोडून येताना ना फुलं वगैरे घेऊन आली, हार वगैरे घेऊन आली. ते सकाळीच मी घेऊन येते, आदल्या दिवशी नाही घेऊन येत. फक्त फुलं घेऊन आली होती आदल्या दिवशी, बाकी सर्व देवाची वगैरे लागणारी सर्व हार फुलं वगैरे ना देवासाठी लागणारी ते आता घेऊन आले. आणि जी काल लाल कलरची पिंक कलरची फुलं मी काल घेऊन आली होती आणि सर्व पानं वगैरे जे देवासाठी म्हणजे पूजेसाठी जे काही लागणार होतं ना ते सर्व आदल्या दिवशी घेऊन आली होती आणि फक्त आता येताना ते घेऊन आली. आणि ते फटाफट एवढा काही पसारा होता तुम्ही बघितलं असेल की मी आली आणि फटाफट फटाफट ते सर्व आवरून घेतलं. आणि मी तयारी करून गेली होती की एका परातीमध्ये सर्व काढून ठेवलेलं की हे हे पूजेसाठी लागणार आहे म्हणून तयारी करून घेतलेली. सो तयारी होईपर्यंत ना माझं हे आवरेपर्यंत ना प्रशांतने लादी पुसून घेतली आणि हे होईपर्यंत ती लादी पुसते सुकते तोपर्यंत मी कुकर लावून घेतला. नंतर मग घाईघाई नको व्हायला म्हणून कुकर लावून घेतला. वाटाण्याची आज भाजी करणार होते आणि काहीतरी गोडधोड करणार होते. आणि गोड कोण करणार आहे आमच्याकडे ते तुम्हाला कळेलच शेवटी. सो ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सो अजून कोणी लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा की तुम्हाला कशी वाटते माझी लाईफमधली ही जर्नी. सो आवडत असेल तर नक्की लाईक करा. सो आता मी इथे भात आणि डाळीचा कुकर लावते. डाळीमध्ये ना मी नेहमी कांदा, टोमॅटो, मिरची, हळद आणि तेल थोडंसं मी टाकतेच टाकते. नंतर मग फोडणी देताना ना ते काही टाकावं लागत नाही, फक्त लसूण आणि कढीपत्त्याची फक्त फोडणी द्यायची. जिरं, मोहरी, लसूण, कढीपत्त्याची फोडणी दिली की एकदम टेस्टी लागते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा की कुकर लावताना नाहीतर मग डाळ उकडत टाकताना त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, हळद आणि तेल टाकायला. सो आता मी फटाफट आवरून घेते, त्यानंतर मग पूजा करायला बसते.
सो हा पसारा अजून का मी वाढवला, कारण की ना माझी चहा बनवत होते मी, ते साखर संपली होती आणि साखर एकदम खाली एकदम कोपऱ्यात ठेवली होती, ज्यामुळे वरचे जेवढे सर्व सामान काढून ती साखर त्या डब्यामध्ये ठेवून बाकी सर्व ठेवावं लागले. म्हणजे बोलतात ना, जिथे घाईघाई असते ते कामं वाढतच वाढतात. सो अशी सर्व आता तयारी करून घेते आणि मी लगेच पूजा वगैरे करून घेते, देवीचं वगैरे मांडणी करून घेते आणि तुम्हाला मिळते. या टायमाला माझा विचार होता ना की मी साडीवरचे ब्लाऊज पीस असतात ना, त्याचं कसे ते पिन वगैरे लावून निऱ्या काढून प्रॉपर असे सजवतात, असं विचार होता माझा. पण जसं पाहिजे होते तसं ब्लाऊज मला मिळाला नाही आणि साडी तर खूपच मोठी झाली असती. म्हणजे अजून एक कळशी ठेवायला माझ्याकडे अजून एक कळशी नाही आहे, फक्त एकच कळशी आहे आणि त्याच्यावरती मी ते तांब्या ठेवून त्या नारळ ठेवून आणि देवीचं मुकुट असं हे केलं. सो अशा प्रकारे सर्व हे दागिने आता घालते आणि दागिने घातल्यावरती देवीला इतकं तेज, मी फक्त ना बघतच बसते, बाकी मी काहीच नाही करत. प्रशांत तिकडून मला आवाज द्यावा लागतं, अगं कर कर असं करावं लागतं. फक्त तेज एवढं मला दिसतं ना त्यांच्या डोळ्यामध्ये की विचारूच नको. तर फटाफट मी ती पूजा आवरून घेते आणि आज अक्षितला आणायला प्रशांत जाणार आहेत. तो आज अक्षित रडला का की तो ना नेहमी स्कूलला जाताना बाय मला कधीच बोलत नाही. त्याचं असतं की तू इथे बाहेर उभी राहा की मी 2 तासाने आलो की आपण जाऊया, पण मी बाय बोलणार नाही. सो आज टीचर बोलली की तू बाय बोल. सो बाय बोलला आणि एवढा मोठ्याने तो रडायला लागला. शेवटी तो गेला स्कूलमध्ये, पण मी तुला बाय बोलणार नाही, तू इथे उभी राहायचं असं आहे. सो अशा प्रकारे फटाफट मी आता इथे पूजा वगैरे करून घेते आणि फटाफट प्रशांतला पाठवते अक्षितला आणायला.
कोण हेल्प करतंय? अक्षय काय करतोय? वाटाणे काढतोय. इकडे तर बघ, इकडे तर बघ.
मोठं देते बिग. हे असं असंच पकड, असंच पकड असं आणि दाब वरती. इथे इथे दाब, इथे इथे वरती अजून. हा दाब.
सो मी ना सर्व जेवण वगैरे उरकून घेत होती, म्हणजे डाळ वगैरे झाली, भात पण झाला, वाटाण्याची भाजी ते वाटाणे सोबत होते कारण की वाटाण्याची भाजी फटाफट घालायला, देवपूजा पण झाली. तर आता ना मला गाजराचा हलवा करायचा होता. सो प्रशांत बोलले की हे असं कर तसं कर, जास्त साखर टाकू नको, त्यात ना थोडीशी वेलची पावडर टाक. तर मी एक सुचवलं त्यांना की मला तर येत नाही, सो तुम्ही मला करून दाखवा की कसं गाजराचा हलवा बनवायचा आहे. मला फर्स्ट टाईम दाखवलं तर मी पण शिकेन ना की असं नाही बनवत तसं बनवायचं. ॲक्च्युली मला गाजराचा हलवा बनवता येतो, पण त्यांचं पण असतं ना की असं कर तसं कर, त्यापेक्षा तुम्हीच मला करून दाखवा, मग मला पण समजेल की कसं करायचं. सो त्यांना मी सर्व काढून दिले. तुम्ही बघत असाल इथे ड्रायफ्रूट्स कट करून ठेवलेत, अजून साखर दिली आहे, वेलची पावडर दिली आहे, दूध पण दिले, गाजर त्यांनीच किसून घेतलं आहे, स्वच्छ धुवून किसून घेतले, फक्त त्यांना बनवायचं आहे. आणि तोपर्यंत मी इथे वाटाण्याच्या भाजीची तयारी करून घेते. सो असं काहीतरी अशी थोडीफार तरी मदत मिळाली ना की ॲटलिस्ट एक पदार्थ तुम्ही करा की नेक्स्ट टाईम मी त्यांना सांगू शकते की हा तुम्ही पदार्थ खूप छान बनवलेला, सो तुम्ही हा बनवा, बाकीचे मी सर्व करून घेते. थोडीशी अशी हेल्प मिळाली ना की ॲटलिस्ट ते 5 मिनटं का होईना, 10 मिनटं का होईना, आपल्याला जरा स्वस्थ बसायला मिळतं.
काय बोलला?
लेडीजपेक्षा पण चांगला गेला आहे. प्रशांत बिशांत कॉर्नरला माझ्या इथूनच जातो सोड.
सो अशा प्रकारे ना मी काम काढून घेतलं आहे. सो तुम्ही पण नक्की कोणाकडे असं करून बघा, तुम्हाला पण ॲटलिस्ट 5-10 मिनटं आपल्याला स्थिर बसायला मिळेल. आणि माझी मांडणी पण तुम्हाला मी दाखवते की एकदम सिम्पल आणि स्वीट, एकदम साधीसुधी मांडणी होती. त्याच्यामध्ये पण अक्षितने काय ढवळाढवळ केली आहे, पण तरी पण ठीक आहे, मी तुम्हाला आज मांडणी दाखवते. गेल्या टायमाला केलेली त्याच्या एक पट चांगली केली, कारण की मागे सर्व पानं वगैरे लावले होते. गेल्या टायमाला फक्त थोडीशी पानं लावलेली. सो अशा प्रकारे मांडणी होती. सो हे सर्व जेवण बनवेपर्यंत, गाजराचा हलवा होईपर्यंत ना एवढा पसारा तुम्ही बघू शकता, बेसिन सर्व माझी फुल झाली आहे. सो आता हे फटाफट आवरून घेते. आवरून झाले की प्रशांतला पण ना कामाला जायचं आहे. सो नैवेद्य दाखवते आणि त्यांना जेवायला देते. नंतर जेवण झाल्यावर त्यांना मार्केटला शॉपिंगला जायचं आहे, कारण की अक्षितला एक पिंक कलरचा टी शर्ट घ्यायचं होतं. सो स्कूलमध्ये प्रत्येक मंथला एक कलर असतो.
सो त्या आज म्हणजे डिसेंबर मंथ आहे पिंक. सो पिंक तर मी कधीच घेतला नाही, त्याच्याकडे तर भरभरून ब्ल्यू, ग्रे, ग्रीन असेच टी शर्ट आहेत, शर्ट आहेत. सो पिंक, लाईट बेबी पिंकचा टी शर्ट घ्यायला जायचं आहे, तो घेऊन येतो आणि मग अक्षितला भरवतो. भरवतो म्हणजे त्याला आता मी सवय करणार आहे हळूहळू स्वतःच्या हाताने खायची. सो ती झाली की तुम्हाला मी दाखवेन की त्याला कशी मी सवय केली आहे स्वतःच्या हाताने खायची. कारण की आपण दुसरीकडे कुठे गेलो तर बिझी, आपण पण बिझी, म्हणजे आपण पण बिझी होतो, तो पण बिझी होतो. मग आपल्याला त्याला भरवून झाल्यानंतर मग आपल्याला खायला लागतं. सो त्याला आता मी शिकवते. सो फटाफट मी हे आवरून घेते आणि नैवेद्य दाखवते. सो आज नैवेद्यासाठी मी बनवलं होतं भात, डाळ, वाटाण्याची भाजी म्हणजे मटारची भाजी, गाजराचा हलवा, कोथिंबीर वडी, अजून पापड आणि लोणचं, हे सर्व आहे. मी नैवेद्याचे प्लेट तुम्हाला काही दाखवली नाही आहे. सो फटाफट मी आवरून घेते. आणि संध्याकाळी तर आम्ही दोघेच असतो, अक्षता आणि मी. सो तो झोपला की मग 6-6:30 वाजेपर्यंत तो उठतो. त्याच्यामुळे संध्याकाळी शूट करेन नाही करेन मला माहिती नाही आहे. सो ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जर असेल तर मी टाकेनच, नाही तर मग हे तुम्ही ऐका.
तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग? माझी गुरुवारची पूजा. सो गेल्या टाईमला पण गुरुवारची पूजा दाखवली होती. ह्या टायमाला मी फटाफट फटाफट आवरून घेतलं आणि मला आज काहीतरी गोष्ट जी करावी लागली नाही. सो तुम्हाला थंबनेलपासून कळत असेल की एक गोष्ट त्यांनी बनवली की मला ॲटलिस्ट 5 मिनिटाचा होईना की माझं जेवण लवकर आवरलं नाही. याचं काय चाललं आहे बघा. सो याच पॉझिटिव्ह नोटवरती आम्ही आता अभ्यास करतोय. अभ्यासाचा आमचा आता मूड झाला आहे ना, आम्ही आता अभ्यास करतो. सो आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या. बाय.
बाय.
सबस्क्राईब करा
सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
आणि लाईक करा. बाय.
बाय. नाही, लाईक करा,
शेअर करा,
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.